फोडणी चांगली बसली का काय? सुगंध तर असा यायला लागलाय, भाजीचा वास की नाव काढणार माझ्या तोंडाला पाणी सुटले. ही यंत्र आणलंय ह्याच्यावरनं, कुठनं का? गुजरातवरनं.
गिरनारला गेलतो तेव्हा.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. सकाळ सकाळ क्षितिजला शाळेत सोडून आलो. त्याच्यानंतर खातं उघडायचं होतं, ती चौकशी केली, पण खातं काय लगेच लगेच उघडत नाही असं मला वाटायला लागले. त्यामुळे मी त्याचा विषय जरा थोडंसं ही केला. पण आता तिला थोडंसं हे घ्यायचं आहे, काय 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 घ्यायचं आहे का?
खरेदी करायची तिला.
काय खरेदी करायची?
कपडे, अजून खायला प्यायला थोडंसं काहीतरी घेऊन जावं लागेल. बनवावं लागेल.
चल आता जेवण करायचं आहे मला. भाजी तयार व्हायला लागली आहे, भाकरी झालेल्या आहे त्या, जेवण करून घेऊ.
वाढवतो टमाट्याची चटणी, टमाट्याची चटणी आणि भाकरी वाढवतो.
वाडीला जायचं आहे. हां, टमाट्याची चटणी आणि भाकरी नाही, शेवगे शेंग होऊ दे की, कोरड्याबरोबर माझं पोट भरत नाही. जरा पातळ असली का नाही भाजी तर मग बरं वाटतं जेवायला. आणि तसं काही दिवसातनं तीन तीन वेळा जेवत नाही. माझं लय लय दोनदा जेवण असतं, सकाळचं एकदा आणि रात्री एकदा. नाश्ता तर आमच्या <coughs> आयुष्यातनं मी नाश्ता डिलीट केला आहे. झालं कधीतरी असलं ह्यांच्याबरोबर तर मग होऊन जाते, नाही तर ते बी नाही. पाणी तरी गोटभर पाणी पिऊन घेऊ. उन्हाळ्या दिवसात पाणी भरपूर पित जावं बरं का. पाणी तुम्ही जेवढं प्याचाल तेवढं चांगलं आहे. <coughs> तर मंडळी मी चाललो आहे आता आंबाडला. क्षितिज आला आहे, त्याला सांगितलं होतं मी मला काही जमणार नाही आज, तर तू निदान आंबाडपर्यंत ये कुणाच्या तरी गाडीवर बसून. तर त्याच्या वर्गातल्या एका मुलाची गाडी होती, म्हणजे त्याचं वडील आलं होतं न्यायला, तर त्या गाडीवरती बसून आंबाडपत्र आला आहे. तर आपल्याला जाऊन त्याला आंबाडमधनं आणायचं आहे. काय आणायचं आहे का गावात ना?
काय बघा, डाळ जमली आणायचं आणायला तर मग राहू द्या.
डाळ
हा ती ठीक आहे, तिथं बांधून ठेवलेली.
बुसकाटाचीच घे.
कालचं ही पण आहेत की.
बुसकाटाची आणू का डाळ आणू?
काय पण आणा.
वजन तर तिथंच करावं लागतील ना आपल्याला, का इथंच करायचं सगळं पॅकिंग हळूहळू?
करू इथंच.
बरं, तर आम्ही निघालोय आता सुचिताला खरेदी करायला. तिला कपडे घ्यायचे, ते जे काय घ्यायचे त्यासाठी चालू आहे कुर्डवाडीला. तर आलोय कपड्याच्या दुकानी आता, आणि तिला जीन पॅन्ट घ्यायचं चालू आहे. हाय का बसती का मापात तुला? बसती ना? बरं त्यातनं दाखवा बरं दोन तीन अजून.
आणि तिला 40 नंबर दाखवते.
हां,
ही किती आहे तिच्या आता बघायला दिलेली?
आताच हे माप.
किती? 28 साईज, म्हणजे त्यातनं कमरत छोटीशी आपली.
हा हा.
हा, त्यापेक्षा छोटी. तिला बसली पाहिजे, तिला कमरत नाही बसायला लागली ना साईज.
हां
हे बघ तिथे प्लाझो टाईप.
बघ तुला कुठल्या पाहिजे त्या पद्धतीनं.
हा, सिक्स पॉकेट येते, हे घालून बघ.
ह्याच्यापेक्षा थोडंसं लहान नाही
हाईटला कमी बघ.
38.
हाईटला कमी वाटते ना?
हाईटला कमी. बघ लावून बघ बरं.
लावून बघ, लावून बघ बरं. कमी.
इथं बस, ह्याच्यावर बस, ह्याच्यावर बस.
तुमची जागा आहे तिथं.
<laughs> तिचं पाय दुखायला लागलं लगेचच.
<laughs> तुम्ही सगळ्यांना सांग.
तर दुकानात गर्दी नाही, काय नाही.
म्हणून तर बसली ना.
सीझनलाच गर्दी असते का हो?
हा, सीझनलाच गर्दी असते. हा, आता पाडवा चालू झालेला आहे ना.
दिवाळी, पाडवा. आता पाडवा आलायच जवळ.
पाडव्याला गर्दी. हा, आता त्यामुळेच गर्दी आहे.
पाडव्याला येऊ दे मग.
2-4 दिवस झाले गर्दी आहे दुकानात.
आहे का?
हम्म.
हिरवी काहीच काम नसेल तुम्हाला?
नाहीये नाहीये, निवांत असतो.
काहीच नाही, निवांत.
हा,
फक्त काय आवरायचं असलं केलं तरच आपण काम करतो.
माणसं काम कसं नसतात, कापड दुकानात काम नसते असं कुठं आहे का?
काय आवरायचं म्हटलं ना.
आवरायला काढावं लागणारच इकडचं तिकडचं.
हां,
हा, आवरायचं असतं.
बर. तिला कपडे घेतले. आता हे घरघंटीचं आपले गेलो होतं ते एक घेतलं. किराणा मालाच्या दुकानात आलोय आपण. बरंच काय काय घ्यायचं. केली का यादी? केली?
हो, बिल द्यायचंय.
बिल द्यायचं. किती झालं बिल?
किती झाले हो बिल?
820. सगळं घेतलं ना तुम्हाला काय पाहिजे ते?
हा, घेतले.
बरं. तर मंडळी आलो आता घरी. आता स्वयंपाकाची तयारी चालू. येताना पाव आणलं 2 डझन, कारण की ह्यांची पावभाजी रेसिपी करायची चालू आहे. आणि येता येता भाजी काय काय घ्यायचं होतं, पण काहीतरी झालं, म्हणजे हिला जरा थोडीशी चक्कर आल्यासारखी झाली सुचिताला, त्याच्यामुळं कॅन्सल झालं. मग आता हिनं घरी येऊन बघा जुगाड लावलं हे.
काय नाही, सगळ्या वस्तू आहेत हा. बटाटे आपली छोटी छोटी पण आहे की, फ्लावर आहे, गाजर आहे, बीट आहे. येऊन जाऊन आपल्याकडे ही नाही फक्त मिरची नाही, शिमला मिरची.
मग आज काय पावभाजीची रेसिपी?
पण काय एखाद्या दिवशी नसलं तर काय बिघडतं का?
हा, पावभाजीची रेसिपी आहे काय?
आज पावभाजी.
बरं बरं बरं. आणि त्याच्यावर काय टाकायला, काय पावभाजीवरती फरसाणा फिरसाणा असतो ना का नसतं?
नाही नाही, तुम्ही तर काय नाही कुठे तरीच लावता बघा जुगाड.
नसतं का? का ती शेवभाजी आहे का?
हा, शेवभाजी.
शेवभाजी असते काय ते?
हा,
बर बर, माझ्या लक्षात राहत नाही का?
तुम्हाला सांगू का, लक्षात राहत तर नाहीच नाही, पण माझा हात मोडल्यापासून ह्या गोष्टी नुसतं भाजी भाकरी भाजी भाकरी चाललंय, नवं जुनं काय व्हायचं नाही.
हां, घरामध्ये
त्याच्यामुळे जास्त तुम्ही अजून विसरला.
<laughs>
आज केलेली पावभाजी उद्या विचारलं तर नंतर त्यात काय असतं?
मला माहीतच नाही, त्याच्यावर माझी एकाग्रता होतच नाही.
हा, त्याच्यामुळं आपलं
तर बटाटी राहिली होती आणायची, तर तिने रानात आपल्या रानातली बटाटी बरं काय
मी रानात हुडकून आणली दिवस मावळा. जाऊ द्या, काय तर करायचं असतं.
फ्लावर. नाही नाही, मग असंच असतं. आता ती सगळं नीटनेटकं करून स्वच्छ करून का नाही तिथं अजून भाजीपाला नीटनेटकं लावायचं आहे. मला वाटतं थोडंसं हिरवी नीट आणून चार डांबरवून त्याच्या आतमध्ये मेथी शेपू ही असलं लावायचं, पालेभाजी येईल की त्यात उन्हाळ्यात.
मी येते आपल्या रानाला आता ह्या दिवसात, पण कोथिंबीर आणि ही येत नाही
हां, कोथिंबीर ही येणार नाही. थोडंच करायचं, थोडंच, लय नाही.
करायचंय.
जाईल 2-4 हजार खर्च येईल त्याला.
जाऊन घाण काढायचं म्हणाय हाताने मला.
नाही, मी काढतो की माझ्या मागं बघती ना पळापळ.
तुमच्या मागं म्हणजे पळापळ चालू,
आज तिचं खातं उघडलं आज तिचं बँकेत जाऊन.
त्याच्यामुळे असला राड्यानं काय.
आता ते अजून पासबुक आलं नाही, पासबुक येईल अजून 4-5 दिवसांनी, ते आणाय जायचंय.
सगळ्या गोष्टी करूनच बघावं लागते, ते कुठलं सोपं नाही होय.
मग काय.
कांदा बारीक करते. ही यंत्र आणलंय ह्याच्यावरनं, कुठनं का गुजरातवरनं त्या टायमाला आणलंय.
गिरनारला गेलता तवा.
लय झटक्यात बारीक होते बरं, मिक्सर जरी नसला कधी कधी तर.
ही वापरत नव्हती मी, पण बापूला कांदा चिरताना ती व्हायला लागलं, मग त्यांना ना पोह्याला ह्याना कांदा चिरायला लागला आता.
हां.
म्हणजे चला चांगलं होतंय म्हणलं आपण बी करायला पाहिजे.
तर आपण इथं गाजर चिरून घेतले, तर इथं बीट चिरलं, कांदा बारीक करून घेतला, इथं टमाटे बारीक केले, इथं आहे चटणी, धना पावडर. नाही, ही कसली चटणी, ही पुढची कसली चटणी?
गरम मसाला, मिरची पावडर, पावभाजी मसाला.
इकडं वाटाण्या कर आलेला वाटाणा आहे, फ्लावर आहे, बटाटा आहे. आणि हे आपण काय तूप आहे का काय वाटतं तसं?
थोडंसं तेल आणि हे घेतलंय लोणी,
बर, लोणी. तर त्याच्यात टाकलंय आपण मोहरी,
मोहरी, जिरं
जिरं,
आणि आता लगेच कांदा, लसूण आणि अद्रक.
शांत फोडणी बसली.
आता कांदा टाकायचा.
आपण बनवतोय पावभाजी, लक्षात असू द्या.
कांदा जरा जास्त असतो पावभाजीला.
लागतो का
एकच घेतलाय पण कांदा मोठा होता.
जास्त लागतो का?
हा.
बर. आपलं फिल्टर आता कधी नीट होतंय कोणास ठाऊक. त्याला आता त्यांचा पहिला फोन यायचा, तुमचं काय बिघडलंय का, नीट करा येऊ का, पण आता तर फोनच याय नाही त्यांचा. काय आता त्यांना फोन लावा लागेल.
आलता की फोन आलता, या म्हणून सांगितलं पण आलीच नाही ते आता.
आलता आत त्यांना या म्हणून सांगितलं, आलं नाही. ते ऑप्शन दाबायचं असतं, इंग्रजीत असते ते. ते <laughs> मला काय समजलं नाही. <laughs> मग ते मला
चुकीचा ऑप्शन दाबून बसला मग काय, मग कसं काय त्यांचा फोन आला नाही परत.
चुकीचं दाबलं, चुकीचं दाबलं, बहुतेक चुकीचं दाबलं. मला माहीत नाही मी चुकीचं दाबलं का बरोबर दाबलं, पण आता ती यायचंच बंद झाले. तर त्याचं सामान भेटत नाही मला. ते सगळं खोलून मी काय दुरुस्त म्हणजे त्यात कुठं कशात बिघाड झालाय मला ते सगळं कळतं बरं का, पण त्याचं सामान इथे भेटत नाही, ते सामान त्यांच्याकडूनच घ्यावं लागतं, अशी अडचण आहे.
कळतं घरी बसवा येतं पण सामान भेटत नाही. हा पाणी घे मला आता.
काय झालं, काय म्हणतोय का?
तुला दीक्षित सांगितली होती काय म्हणते मी, मला असतंच ती ह्या भाजी पावभाजीमध्ये फ्लावर थोडासा तरी असतो, त्याला म्हणलं निवडून काढ अर्धा.
एक सांगू का, आपण जी भाज्या बनवतो का बाबू, आपण आपल्या घरी जी काय आहे त्याचं बनवतो. अमुक अमुकच रेसिपी असं नसतंय आपलं, जे असेल त्याच्यातच आपण एक वेगळी
पण बाहेरच्यापेक्षा चव चांगली लागते की नाही घरची?
एक नंबर. त्याला माहित आहे ना आपण हॉटेलमधल्या भाज्या मागवलेल्या आहेत, पार्सल पण मागवलेलं आहे बऱ्याचदा.
आणि तुम्हाला खरं सांगू का, बाहेरच्या भाज्या ज्या ज्या टायमाला मागवल्या ते का पोट बिघडले ते का नाही ते मला सांगा तुम्ही.
बिघडले.
काय खरं नाही.
भाजी बरोबर जात.
काय खरं नाही बाहेरचं. तुम्हाला सांगतो, बाहेरचं जेवण ना फक्त नावाला आहे. काय काय टाकते त्याच्यात, चव लागते बघा चांगली, कधीतरी असं बरं वाटतं खायला, पण ती जर का तुम्ही संपलं मग तुमचं कामच झालं म्हणून समजायचं. अशी कंडिशन आहे बाहेरच्या जेवणाची.
कांदा मस्त परतून घेतला असं तेल बाजूला सुटेपर्यंत. आता त्यात टमाटर टाकून, टमाटर पण असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. आता हे मस्त परतून झाले. त्यात थोडासा गरम मसाला, मिरची पावडर, मीठ. मीठ मी कांद्यात पण थोडंसं टाकलेलं आहे आधी, धन्याची पावडर आणि पावभाजी मसाला. आता पाणी न घालता ह्या भाज्या थोड्याशा परतून घ्यायच्यात आपल्याला. गाजर, वाटाणा, फ्लावर, बटाटा आणि बीट या सगळ्या भाज्या घेतलेल्या. फक्त मिरची नाही आपल्याकडं.
झालं? त्यात पाणी पिणी नाही होत?
चालू आहे. नाही, थोडंसं परतून घ्यायचं आधी.
पाणी नाही का होतायचं?
वतायचं की.
वतायचं का?
पण आधी थोडं परतून घ्यायचंय हो, म्हणजे चांगलं लागतं.
बघा.
ते 2 मिनिटं चांगलं झाकून वाफवून घेतल्यात भाज्या. आता पाणी घालू.
कसं कलर आलाय भाजीला. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलं आणि वास तर असा
आणि आता गार होईपर्यंत शिजवून घे.
ठसका लागला. फोडणी चांगली बसली का काय? सुगंध तर असा यायला लागलाय भाजीचा वास की नाव काढणार माझ्या तोंडाला पाणी सुटले. इकडं
भाकरी चालू आहेत. आता तुम्ही म्हणचाल की पावभाजी केली आणि भाकरी कशाला, कारण आईचा आणि त्यांचा डबा द्यायचा आहे, त्यासाठी मला दुसरी भाजी करायची, कारण कांदा घातलेली भाजी आई खात नाही त्या, त्याच्यामुळे भाजी भाकरी चालू आहे.
आईला चालत हां. चला का आज आई येणार आहे खरं आहे.
झाला नाही अजून.
झालं नाही?
थोडं राहिलं. आईचा फोन आलता मग, उशीर लागेल म्हणले यायला.
हम्म. आली.
मला फोन केला तेव्हा तर ते ना
मला फोन आलता का? गावात नाही आला.
आलं ते का? बरं. त्याला भुका लागल्या, त्या पावभाजी खायची या.
असू नाही तर नसू, आवडीचा पदार्थ होत असला की मग तिकडे अभ्यासात लक्ष राहील. आहे का नाही? खरं आहे का नाही सांगत?
सगळ्यांचं तसं आहे, माझं तर आहे बाबा.
कोणाचं बी आहे ना, तेच काय सगळी त्याच माळात बसते. हो मग.
बापू जरा जास्त आहे. आहे ना बाबू? नाही
हे?
जास्त आहे ना थोडं? नाही आता पार्टी बदलली काय?
तरी टाइम लागेल थोडा अजून.
हा.
टाइम लागेल म्हणलं थोडा अजून.
हा, त्याला गाळ शिजून द्यावं लागतं. आता भाजी मस्तपैकी शिजली, थोडीशी मिक्स करून घेऊ अशी.
रगडून घ्यायची जरा का मॅशरने ना?
हा, हे काय?
मॅशर.
का आपल्याला इंग्रजी शब्द येत नाही.
चला, भाजी तयार झाली.
हा.
आणि आईसाठी बनवली पालकाची भाजी.
ती भरली, भरली.
भरली का? डबा पॅक केला. इकडं पावभाजी.
अरे बापरे.
इकडं पाव आहे त्याच्यात. पावभाजी तयार.
हा, त्याला देऊ दे.
तुम्ही दोघी काय एकातच बसला का काय?
आम्ही दोघे एका ताटात खाणार आहे.
बर, चल, कसं झालं सांगा मला. तर काय पाव नको बरं का जास्त.
तिकडे विचारा.
हिनं वाढले ते पण नको मला. मी भाजी न भाकरी खातो नुसती.
आणि तुमचं पाव दिलं जात आहे.
बरं झालं. ही भाजी आपली, सगळ्यांनी जेवायला या. चांगली झाली का भाजी? ओके, हां.